हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता की गुलाबाच्या झाडाला किती छान फुलं आलेले आहेत आणि असे जर फुलं तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. झाडाच्या मुळाला ऑक्सिजन भेटण्यासाठी दर आठवड्याला मा झाडाची माती मी मोकळी करून घेत असते आणि पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एक वेळेस मी झाडाला शेणखत देत असते. शेणखत दिल्यामुळं झाडाची वाढ छान प्रकारे होते आणि झाडाला नवीन फांद्या फुटतात व भरपूर असे फुलं लागत असतात. झाड आपलं व्यवस्थित फुलत राहतं आणि जे झाडाला कळ्या येतात, फुलं येतात, ते फुलं फंगस लागू लागू नये म्हणून मी शॅम्पूच्या पाण्याचा स्प्रे मारत असते. कीटकनाशकाच्या ऐवजी मी हा शॅम्पू वापरत असते, पण तुम्ही कुठल्याही प्रकारचे शॅम्पू वापरू शकता आणि आपलं झाड व्यवस्थित राहण्यासाठी अशी ट्रिक वापरा. अशा प्रकारे काळजी घेतल्यास तुमचं पण झाड असंच फुलांना बहरून जाईल. व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.